पिकलेली काकडी मग हे? आता काय करूया?
आता तासून किसून होय.
आणि मग हे?
आणि मग ते उकडं घालवा पाणी ओतून.
भुतूत काय घालतलं?
भुतूत तर रवो घालू गव्हाचो.
आणि?
आणि गोड घालून, गोड घालू आधी. ही काकडी आणि गोड शिजवू, शिजलो का मग रवो घालू. काकडी शिजली का.
तास काय तर. काजीचे गर घालतले का?
काजीचे गर घालू हे. खोबरा घालू वाटून. या शिजताना खोबरा किसून.
अर्धवट रेसिपी सांगते या.
लावा.
कर आता. खसखसा बनवण्याची साठीची आता रेसिपी चालू आहे. त्याच्यासाठी पहिली तवसं म्हणजे काकडी पिकलेली घ्यायची, चिरून घ्यायची आणि त्याच्यानंतर ती व्यवस्थित कासून घ्यायची. व्यवस्थित किसून घ्यायचं काम चालू आहे. किसून घेतल्यानंतर बाकीची पुढची प्रोसेस. आता पिकलेलाच आहे ना?
होय रे.
काकडी आता पूर्णपणे किसून झाली आहे, एकदम पाहू शकता बारीक किस बनवलेला आहे. हे बघा. आता याच्यानंतर आता याच्यात गुळाचा किस टाकणार आहोत, किसून किसून. गूळ किसून झाला का मग काय घालतलं?
मग गूळ पाणी ठेवा चुलीर आणि मग गूळ घालवा. मग ते ह्या घालवा किसला आता तवशाचं ह्या.
ये ये.
ये ये.
अरे ते हयच असतात. थांब थांब, गुळ किसून झाल्यावर काय घालते मग? होय.
गुळ सुचून घातला झाला का खोबरा किसून होया का होया.
कर कर. केलं. आता लागणार आहे खोबरं, त्यासाठी आधी आपण नारळ फोडतोय. बघा, चीर पडली. काय आणले? पाणी आणले माणूस आता आता काय उकळत ठेवतं?
पाणी हाडलं तर उकळा उकळला का ऊस पान काढून थोडा आणि मग तो ह्या घालव किसला आता.
हा. मग आता काय करूया? नुसता उकळाक ठेवलंय.
उकळत ठेवला आता बरं. उकळताना घालताना ना आता काढून वापर.
चलत.
आणि मग ह्या घालताना कणी घालताना आता किसून घाल.
चल. घेऊन जा चल खोबरा किसू.
ह्या काटणे ना.
तारावाने ते घे.
खालते.
होय होय पडा तुका बरी काळजी सगळ्याची. हो.
अरे वाज आता ह्या रे. कणी असा ती शेअर कर.
काय करते आता? किस हा, घाल.
उजून घालते, उजून घालता. मग काजीचे घर घालू.
होय होय. काकड्याचो मग किस तो.
हो, काकडीचो किसतो. आणि ह्या टाकतो.
ते काजू मा.
काजू.
आता काजू घालायचे. एक धूर झालो म्हणजे.
माझा.
आता
आता मीठ टाकता आणि मग ह्या घाला कणी शिजली काय.
मीठ घालता येतं आधी.
हा.
हा घाल. ऐ ग. मग ढवळू आहे काय नको?
ढवळू घालता ह्या आता ढवळू घालून.
घाल तरी आधी. येता काय?
मीठ घातलं आता.
हा येता काय?
आता ढवळता ह्यावर.
तर बाकीचा कधी घालतले मग?
ह्या आता उकाडला का हे कणी घालू काय तो.
उकडल्यानंतर आणि
उकाडता रखडा कोटाडला आता.
आणि गोड कधी?
गोड घालून येतो ना संपा ह्या बघा उठता.
काय कणी वांगडा?
कणी वांगडा मग आहे.
हा.
मग गोड जाताना काय रे राहून गोड.
मिक्सर लावूक सांगताय बाबा.
काय?
मिक्सर या.
मिक्सर घे का?
खोबऱ्याचो.
कात काय खोबरा?
सगळा चुलीकडे.
पियाला.
मिक्सर ते वरते ते मिक्सर.
दूर झालो, दार बंद करून घे, घरात दूर जातो.
दार झाक.
आय ग.
दार झाक.
हम्म,
उकाडटला आता.
काय?
ह्या उकाडा हय म्हणजे ह्या घालू.
गोड उकडला मग.
गोड उकाडला.
हा. हा, हो.
आग झाली खूप.
काय घालताय आता तू?
आता ही कणी घालते होते.
घाल. कितको वेळ लागतो आता उघडाक?
बघूया, 5 मिनिट 15 मिनिटां जाता, 15-20 मिनिटां लागता.
होय.
आता गहूचं झाड खोबरा घातला का झाला.
खोबरा घातलंय का झाला खसखसा?
खोबरा घातला का दाट झाला ना का ह्या टोपात होतो हा तेल घाल.
हा, मग
आणि मग झाकून ठेव हा.
आणि उघडू आहे केव्हा?
उघडू सकाळी सोमताना उघडू आता.
आय ग.
उकडा होय कणी होय झाला.
शिजलेल्याचा आवाज येऊ शकतोय बघा. घाल.
खोबरा घालते हा.
मिक्सराक लावून हाडलंय मग आता. हा. ढवळून झाला का?
हम्म. ढवळून झाला का दाखना मारू घाल.
कितको वेळ उकडा सर?
उकडा नाही, उकाडताला आता उकाडताला. आता हे त्याच होतो आई बंद नेऊन डालडा.
त्याची घालूचा काय भूतूत?
हेतून डालडा घालून.
आई, ही डालडा मागता आजी.
डालडा घेऊन ये, डालडा. ना उतरता बांध.
उतरत.
उतरता आणि मग ह्याचा तोपतो हो तोपान मग होतो हा. ह्या मोठा आता ह्या भांडी उतरता आता ह्या ते तो आणि ह्या होत डालडा.
वत वत.
तो उतरता.
झाला शिजला.
ह्या भूत होतो हा माहितीच त्याला.
हा, टोपते.
हे तोपते लोक डालडा होतो हा भूत तापलो का.
त्याच्यात काय घालतं डालडा?
डालडा घालू आता पाणी आटा आता डालडा त्याचा तोपाचा पाणी राहताला भूत.
झालो गरम.
चमचो खरं टाकला. चमचो दिसता तुका हे बघ.
पाणी काय चिरचिरता.
असं जर वत कोण असा बाबा असा त्याला.
हो तू हो.
हो तू.
ए दादा, जरा हो तू घे. तिका जमाचा नाही.
म्हाका वतूंक जमता ना, असं लायक दिसत तुका मागीर पुसान काडटा.
आला.
हे टोप असं धर, वत धर.
खडे होतो.
हेतूत.
माका घेवचा काय मा?
येतलो काय नाही.
उघडा मरे.
असा ना धर त्या सार घट धर, घट धर तसो सावकाश वता.
ते ढवळतले काय?
वत सावकाश, मी ढवळतोय ना, वत ते आता मागीर काडटलो टोपातला.
घाल घाल. हे टाक.
वत घाल करून वत वत घाल.
अरे काय नाही उडणार.
तसं राव होतं.
अरे थैसून हैसून ये मरे, तिका आता काढू कावाने बुतूतला.
असं असं धर हाका धर, ह्याच्यात ठेव, ह्याच्यात ठेव.
अरे हळू हळू करते, केदान करत.
दप ह्याच्यात ठेव म्हणतो.
घे बाई, घे.
घे बाई, घे. जरा पाठी घे, पाठी.
अनो गेलो का?
गेलो ना.
थांब थांब थांब, डोळ्यात गेला.
हा, चल ते घाल.
असा मग धाका.
हा, डोळ्यात गेला रे, धूर गेली डोळ्यात.
तास आता का आजी?
ते घालते ते आता.
थांब मरे, डोळ्यात गेला म्हणजे धूर सगळं.
अरे घालते ते माझ्याकडे.
ता, ता, ता.
लय उलटो तो आता.
मला काय माहिती तुझ्या आईला काय ते.
आणि आता आता काय करतलं हे तसं झाकून ठेवतलंय ना.
झाकून ठेवतलं, वर ते गिंगळे घालतलं.
हा.
मग हे झालं.
हे कोणती वस्तू कशा कोणाला?
नाही आली म्हणजे परत घालणार माझ्या घरात.
हे काय काय मग
ताट जाळ चला.
अरे हे त्याच्या रवाक नको.
इंगळे इंगळ्यान जाळ चला इंगळ्या म्हणजे खराब जातं ताट. परत आली म्हणजे.
ते दाखव.
हा.
काय आला काय शोधतो अरे इतक्या काय खरं वाटतं.
ह्या काढून घेता आता खूप हा म्हणजे का सगळं काढून टाकते.
पुरे. काय आता?
आता वरती ह्या करतोया सरळ कला का बरं जाता येताना.
हम्म.
लेवल करून घेत आहेत.
लेवर केला का बरा जाताला
झालं आता उकडक ठेवूया.
तेला का अधिक ह्या चिमटो हा ना बाबा, आता चिमटो हाडा टीलचो.
आणि उघडू आहे कधी आता मग हे सकाळी?
सकाळी.
आणि आग काय बंद करतलय का?
आता आग बंद ना, ही बाहेर काढून इंगळ्यात तापांक जावं. आता इंगळ्यात कोळशार ह्या जाताली ती ऐकला खतखतून खतखतून चुकताला जाप कसा जाताला.
म्हणजे हा
देवगड साईड एका टोपातलं सुद्धा म्हणतात.
हा इंगळे काढून इंगळे काढून तुका चिमटा सांग
प्रत्येकाकडे वेगवेगळं नाव.
जो मग इंगळे काढू.
आता ते जमत का.
ह्याचा काय ह्या काय असता.
अरे बाबा दृष्ट काढतात ती का बरोबर. तर व्यवस्थित जावं म्हणून होय मग हे काय काय माहिती.
चिमटो हा तो का त्यानाक लागलो येतो असं टोपात काय करतो तो चिमटो बघलो आम्ही घटला थेला ना मग बरा पडटा मला उकडता मला
हात मस्त की धर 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 ते उद्योग कोण बघतली.
दे
हो हो करताय मग.
आता उघडणार असं मग ते दोन चार इंगळे ते का तुका नाही. आता तिथे येऊ चली. हा
जाम झाला आता म्हणजे काय जावं आता असा काय नाही जावतं जाताना आपण
आता सकाळी उघडू या.
सकाळी उघडून आता उघडता का म्हणा.
तेवढं असाच राहतला या.
हो हो त्यातलं पाणी आटा होणार गच बसला माझा आता
इतके खटपटी असते कोणाक माहित.
तर कटपटी हो झाला.
चल झाला माचल. सकाळी बघूया आता खसखसा आमचा कसा जाता.
या पाणी वार बाबा घरात तापलाला तापलाला पाणी रे
नारळाचा पाणी खडेले मग असा.
नाना ओतला आता ओतला.
Good morning. तर आता सकाळ झालेली आहे आणि काल ठेवलेला खसखसा ताजी उघडता.
मोठी चाळी आहे परत मोठी बाहेर हा.
हे बघा, मग वास मस्त येतात.
हे बघा आता हे केक केक कसं तयार झालेलं असं कट करून मग ते खायचं. बारीकसे तुकडे काढले ते.
दाखव असं.
दुसरं हा दाखव बघूया. आता हातातलं तुकडं हे दाखव. अगे हे दाखव म्हणजे.
हे पराताचं लहान ते.
काप.